हाय, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. सुट्टी संपली आहे, रुटीन चालू झालं, तुम्हाला मी बोलले ना. पण माझे व्हिडिओ मी मोस्टली सट सुट्टीच्या दिवशीच करते, सॅटर्डे, संडे, आणि मग ते तुमच्यापर्यंत येतात. एरवी तर रोजच्या धावपळीत होत नाहीत. तर रिलॅक्समध्ये चाललेलं आहे सगळं. आणि आता मला जायचं आहे फिश आणायला. नॉनव्हेज झालं, आता कोंबडी वडे झाले, आता फिशची फरमाईश आहे. आणि ही कामं जेव्हा आपण घरी असतो तेव्हाच असं जरा काहीतरी करू शकतो. एरवी चपाती भाजी करायची, डबा भरायचा आणि पळायचा. बसले बाल्कनीमध्ये, जास्वंदीला बघा किती सुंदर सुंदर फुलं आलेत. आता थोडं झाडांकडे पण बघायचे. तुळस म्हणजे थोडीशी सुकली. हो, आणि मला एक सांगायचं होतं की मी जे आत्ता मालवण टूर केली त्याच्यामध्ये मी जो वालावलकर रिसॉर्टबद्दल मी जे तुम्हाला सांगितलं होतं. आता बघा, प्रत्येकाची चॉईस आहे, कुणाला ते आवडेल ना आवडेल, कारण ते कसं म्हणजे घरगुती आहे. म्हणजे मला तिथलं नेचर आवडलं. रूम्सच्या बाबतीत मी तुम्हाला काही सांगू शकत नाही, कारण कोणाला आवडतील कोणाला नाही आवडतील, कारण ते घरामध्ये केलेली ती सोय आहे. जर एकदम क्लीननेस हवा असेल तर हॉटेलमध्ये आपण शिफ्ट होऊ शकतो. कुठे राहावं हा ज्याचा त्याचा प्रश्न, तिथे खूप सारे ऑप्शन आहेत, तुम्ही कुठेही राहू शकता आणि प्रत्येकजण एक्सप्लोअर करू शकतो. आजकाल खूप सारे आपल्याकडे काय म्हणतात माध्यम आहेत की आपण शोधून आपलं जिथे आपण जाणार आहोत टुरिझम करायला तिथले ऑप्शन्स राहण्याचे खाण्याचे आपल्याला मिळतात. तर असं ते मी तुम्हाला सांगते, म्हणजे ज्यांनी कोणी बघितलं असेल आणि मग तिथे गेल्यानंतर हिनी काय सांगितलं आणि असं काय नाही. मी माझं मी कुठे राहिले ते सांगितलं. नंतर मी बाजूच्या हॉटेलमध्ये पण शिफ्ट झाले होते. ते हॉटेल छानच आहे, प्रश्नच नाही, कारण ते हॉटेल आहे आणि ते जे आहे ते घरगुती आहे, असं आहे. तर बॅक टू the point, आता आपल्या रोजच्या ह्याच्यात येऊया. हे सांगायचं आहे तुम्हाला, thyroid मुळे माझं ना सगळं वजन वाढलं. गावाला गेल्याच्या नंतर माहेरी गेलो, फिरायला गेलो तिथे, आणि मुळात दिवाळी, त्याच्यामध्ये काय झालं, डाएट सगळं बिघडलं, फ्रुट्स नाही, सलाड नाही, तर वजन वाढलेलं आहे. तुम्हाला दिसतच असेल, बऱ्यापैकी हेल्दी झालेली आहे. आणि बघा ना कसे गाल वर आले. आणि ऑलरेडी मला thyroid चा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे ते खूपच हे झाले. तर आता मी सुरू करणार आहे पुन्हा एक्सरसाइज, वॉक. सांगितलं ना, आता आपल्या रोजच्या रुटीनमध्ये यायचं आहे. तर आता मी चालले फिश आणायला. आज करायचे आहेत फिश. चलो, आता तिला फोन केला आहे, ती फिशवाली माझी ठरलेली आहे. तर ती म्हणाली ये खाली, मी आहे, आलाय बघ. तर आता मी पण जाऊन येत आहे बघा. <laughs> आता एक भूत अजून उतरलेलं नाही आहे पिकनिकचं बरं का.
मी फिश घेऊन आले. तर आज कोळंबी राईस खायचं आहे, म्हणजे prawns biryani. तर सगळ्यात आधी मी ते गरम मसाले वगैरे टाकून तांदूळ परतून त्याचा छान मोकळा असा भात करून घेणार आहे. आणि मग मी कोळंबी मसाला तयार करून मग ती दम biryani कोळंबीचीच करायची. तर बघा, फिशमध्ये मांदेली, पॉपलेट, प्रॉन्स आणलं आहे. पण आत्ता सध्या आम आम्हाला हवं आहे biryani, फक्त एवढंच करायचं आहे आज.
तर राईस झालेला आहे कंप्लीट. कोलंबीला हळद मीठ लावून ठेवलेलं आहे. एकाच भांड्यात सर्व करायचे, वन पॉट recipe. त्याच भांड्यात आता ज्याच्यामध्ये राईस बॉईल केला होता त्याच्यातच आता कोलंबीची काय म्हणतात ना भाजी किंवा मसाला करून घ्यायचा आहे. तर तेल तापलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तूप पण घालणार कारण तूप महत्त्वाचं आहे त्याच्यामध्ये. परत पुन्हा सगळा गरम मसाला टाकला, कांदा टाकला आणि तो छान असा आता परतवून घेणार आहे. आणि कांदा झाल्याच्यानंतर मग आपलं मी काय म्हणतात ना थोडं दोन मिरच्या टाकल्या त्याच्यामध्ये, हिरव्या मिरच्या कट करून.
कांदा परततोय तोपर्यंत इकडे मी जरासं खाते पण, मला भूक पण लागली आहे बघा. चिवडा थोडासा राहिला दिवाळीचा फराळ थोडासा संपत आला, संपत आला त्याची खूप मज्जा येते. संपला ना की मग फराळ खावाच वाटतो. कांद्यामध्ये आता हे बघा, हे आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट.
आता टोमॅटो टाकला त्याच्यामध्ये. टोमॅटो टाकून छान असं परतून घ्यायचं. हे म्हणजे ही माझी पद्धत आहे आणि होते छान बरं का, म्हणजे मी केलेली आहे. आणि आता थोडंसं मीठ टाकायचं. नंतर सगळे मसाले, धणा जिरा पावडर, biryani मसाला, लाल तिखट हे सगळं टाकलं. आणि मग कोळंबी छान हळद मीठ लावून ठेवली होती ती छान अशी परतून घ्यायची. तर पुन्हा थोडंसं मीठ टाकायचं त्या हिशोबाने, कारण टोमॅटोमध्ये मी थोडंसंच टाकलं होतं. आणि नंतर दही. अशा प्रकारे हे सगळं आता छान मिक्स करून त्याला काय म्हणतात ना थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर चाललेल्या आहेत आपल्या ह्या किचन गप्पा. चॅनलचं माध्यम काय recipe दाखवणं नाही, तुमच्यावर गप्पा करणं. तर मला तुम्हाला एक सांगायचं आहे की जे thyroid हा डिझीज आहे ना, हा ज्या महिलांना आहे, मोस्टली जास्त करून महिलांनाच होतो, तर त्यांना खूप सारे काय हेल्थ इश्यू येतात नंतर. म्हणजे म्हणजे मी स्वतः त्याच्यातनं जाते, मला जवळजवळ भरपूर वर्ष झाले मी thyroid च्या गोळ्या खाते. तर त्याच्यामुळे मला ना आता हे स्वेलिंग येणं, कधी कधी केस गळणं आणि क कधी कधी माझे मसल्स पेन्स पण खूप होतात, असं सगळं होतं आहे. तर काय नाही, त्याच्यावरती उपाय असतात ते करायचे. हेल्दी डाएट, हेल्दी सगळं व्यायाम वगैरे करायचा आणि त्याच्यावर मात करायची. तर बघा आता चाललेलं आहे हे biryani. आता मी म्हटलं आहे डाएट करायचं, पण होतं आहे का बघा, हे असं काही ना काहीतरी घरात बनवलं जातं आहे. पण एक गोष्ट आहे की मी आता व्यायामाला सुरुवात केली आहे, कारण खाणं जरी झालं तरी व्यायाम करायचा. आणि इथे आता गावावरून आता आली मी इथे, त्याच्यामुळे मला सलाड, फ्रूट्स हे सगळं माझ्या आहारात मी आता घेणार आहे, त्याच्यामुळे होईल ते कंट्रोल हळूहळू. तर आज आहे biryani, तर म्हणते थोडीशीच खायची, पण चांगली लागली तर ताव मारणार बरं का. आता त्याला बाजूनी सगळं ना पीठ लावून असं सगळं पॅक केलं, कारण ते दम द्यायचं ना.
अहो दम म्हणजे दम biryani बरं का, नाही तर दम वेगळाच वाटेल तुम्हाला. तर आता थोडंसं झाडांना वगैरे पाणी घातलं, कारण ती जरा म्हण माझं ते पॉट आहे ना ते मला घासून घेतलं पाहिजे. दहा बारा दिवस नव्हते, त्याच्यामुळे ते पितळेचं असल्यामुळे थोडंसं खराब झालं आहे.
biryani प्रॉन्स रेडी आहे, तर बघूया कशी आहे. आणि पहिला प्रयोग आकाश तुझ्यावरच आहे.
दिसतीये तर छान, आता फक्त प्रश्न आहे टेस्टचा. तर होईल टेस्ट छान, कारण मी मनापासून बनवलेली आहे.
prawns biryani रेडी आहे आणि टेस्ट करणार आहे आकाश. बघू तुला देऊ घे. आकाश कशी आहे टेस्ट कर, केली का?
केली केली, छान आहे, छान आहे.
छान आहे, छान आहे. हा जमली जमली जमली. म्हणजे काय, मी नेहमी करते पण चॅनलसाठी पहिल्यांदाच केली होती ना, त्याच्यामुळे आपल्या असं कोणाला दाखवायचं असेल की अजून चुका होतात. तर आता मी टेस्ट करते. माझी मलाच आवडली, बाकी कोणाला आवडो नाही तर न आवडो, आपल्याला आवडली स्वतःला बस झालं. पण छान झाली जेवण मस्त. छान झाली. किती वेळ जेवले मी वाट बघून, सुट्टीला पण घरी नाही.
त्या आकाशला आणलाय.
काय क्या लाए आकाश के लिए और मेरे लिए कुछ, हमारे लिए कुछ नहीं. स्टाईल फॅशन शो शुरू करो.
कसं वाटतंय?
बरं वाटतंय जरा.
थंड पाणी आहे का हे?
अरे नाही, गरम पाण्याने सांगितलं त्यांनी.
अच्छा, गरम पाण्याने सांगितलं.
मला पण आधी आश्चर्य वाटलं, गरम पाण्याने का सांगितलंय.
thyroid मुळे काय काय त्रास होऊ शकतात बघा ना, डोळ्यांनासुद्धा त्याच्यामुळे माझ्या त्रास झाला आहे. मी डॉक्टरकडे जाऊन आली, चेकअप करून आली आहे, तर त्यांनीच हा उपाय सांगितला आहे.
ॲक्च्युली ना मला जवळजवळ महिना झालं त्रास होत होता, डोळ्यातनं सतत पाणी यायचं, डोळे असे चुरचुरायचे, असे चोळावेसे वाटायचे. तर मी थोड्या दिवस ते ड्रॉप टाकले डॉक्टरने दिलेले, आत्ता पण दिलेत त्यांनी, हेच टाकायचेत. पण आता मी जेव्हा डोळे चेक करायला गेले, म्हणजे आता गावाला होते, मग तिथे काय असाच महिना गेला, गाव फिरणं इकडे तिकडे. मग मिस्टरांनी पण बघितलं खूप सारं पाणी सततच यायला लागलं. मग डॉक्टरची अपॉइंटमेंट घेतली आम्ही आल्यानंतर, तर त्यांनी गरम पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सांगितल्या. का तर ते thyroid मुळे काय झालं, डोळे ड्राय व्हायला लागलेत आणि ऑलरेडी नंबर पण वाढला बघा. नवीन चष्मा पण आता आज मगाशी घेऊन आले हे येताना, तर दिलेला बनवायला तो. तर गरम पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सांगितलं. तर मी रोज करते, जवळजवळ आठवडाभर करायला सांगितलं त्यांनी हे सगळं. आणि त्याच्यामुळे काय होतात, ते गरम पट्ट्यामुळे त्या ज्या आपले डोळे ड्रा ओले राहण्यासाठी ज्या
व्हेन्स असतात ना, ते थोड्याशा अशा मोकळ्या होऊन डोळ्यातला ड्रायनेस कमी व्हावं म्हणून आणि ड्रॉप पण दिले. असं दिवसातून चार पाच वेळा करायला सांगितलं आहे. चार पाच वेळा तर काय होत नाही, घरी असलं तर होतं आहे, जॉबवर असलं तर नाही होऊ शकत, पण तेवढं करायचा प्रयत्न करते. तरी मी सतत बाहेर कुठे गेली तर चष्मा घालते, गॉगल सतत लावते, उन्हाचा त्रास होऊ नये, सतत चष्मा असतो, इतकं जपते. तरी पण कोणताही पण आपल्याला डिझीज असेल ना, तर त्याचे परिणाम आपल्या शरीरावर हळूहळू होतातच. जवळजवळ चोवीस पंचवीस वर्ष झालं मी ह्या thyroid च्या गोळ्या घेते आणि आहार व्यायामाने ते कंट्रोल करते, कारण माझं वजन वाढायचं thyroid आहे. तरी मला बघा इथे थोडीशी स्वेलिंग आहेच, असं ते येतच. तर असं छोट्या मोठ्या कुरबुरी होतात. माझ्यापेक्षा घरातल्यालाच टेन्शन, मी नाही टेन्शन घेत. आले डॉक्टरकडून पट्ट्या ठेवायच्या, दिलेलं सगळं घालायचं आणि कामाला लागायचं आणि एन्जॉय करायचं, पुन्हा नटायचं, व्हिडिओ बनवायचे. हा माझा छंद मी जोपासते, मी जास्त स्ट्रेस घेत नाही. तर तुम्हाला पण सांगते, छोटे मोठे आजार असतात, सगळ्यांनाच असतात. कोणी याच्या जगामध्ये याच्यात सुटका नाही. शहरातल्या लोकांची तर अजिबात सुटका नाही. आपल्याला वाटतं अरे वा ही किती छान आहे, हीच, हिला काहीच प्रॉब्लेम नाही. सगळ्यांना प्रॉब्लेम असतात, पण ते जास्त त्याचा स्ट्रेस घ्यायचं नाही, बाऊ करायचं नाही, मस्त लाईफ जगायचं. तर तुम्ही पण एन्जॉय करा. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आता मस्तपैकी किचनमध्ये जाते, काहीतरी काय उरलं सुरलं असेल तर बनवते. आहे biryani, पण अजून काय लागलं तर करते. आणि परत आहेच व्हिडिओ आपले बनवणे, गाण्यावरती ॲक्टिंग करणं चालू ठेवते. तर असं लाईफ एन्जॉय करायचं असं मी तुम्हाला सांगते माझ्या अनुभवावरून. आणि चलताय तर काळजी घ्या, पण काळजी घ्या, वेळेत उपचार करा, योग्य आहार विहार ठेवा आणि ज्या जीवन आनंदाने जगा. Bye bye, take care.